मस्त असं लोकेशन. आणि इथे आता चालू आहे आशूचं फोटोशूट. मागाशी मी तुम्हाला दाखवलं होतं की हा बुरुज, तर बघा या बुरुजावरच आता फोटोशूट चालू आहे आणि इथले फोटो पण खूप छान येतात बरं का. खूप मस्त लोकेशन आहे हे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे चौथा दिवस आणि आजचा रंग आहे पिवळा आणि पिवळ्या रंगाची छानशी साडी नेसून मी तयार झाली आहे आणि निघाली आहे रोजच्याचप्रमाणे आपल्या देवीचा साज शृंगार करायला. तर चला, पिवळ्या रंगाची साडी आता आपल्याला आपल्या देवीला सुद्धा नेसवायची आहे आणि आजचा तिचा शृंगार काय असेल तर ते पाहायचं आहे. चला तर मग.
स्वातीच्या सासूबाईंना हो त्या देणार आहेत ना?
होच ना, त्यांनाच की सांग म्हटलं.
काय या
चला, आमची देवी निघाली आहे घरी. बाय शाई. आशू, तू माघारी येणार आहेस?
हा मग जाऊ का? अबे अबे हाडळे पडायचं दोघे.
आणि आज आमचे जावई बापू पण आलेले आहेत. आज त्यांचं शूट आहे. अरे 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 अरे,
जेवली नाही रात्री, जेवली आता ना जेवली
<laughs>
जेवली रात्री. कसं अशी अशीच आहे मी.
असंच आहे सर भरीत. बघ नाही तर तिथे हे होईल.
एवढ्यासाठीच घेतलाय बरोबर.
घेतलाय, चांगलाच आवाज टाकते. चला तर आजचा लुक आहे आपल्या आशुताईवर. आशुताईचा छान असा गरबा लुक करायचा आहे आपल्याला, गरबा लुक. आणि त्यांचे आहो पण आलेले आहेत, आपले जावई बापू. कपल शूट करायचं आहे त्यांचं. तर चला लगेच तयारीला लागतो आणि आता सुरुवात करतो रंगरंगोटीला. आणि फायनली आपल्या आशुताई तयार झालेल्या आहेत आणि छानसा तिचा हा लुक आता मी केलेला आहे. तर मस्त असं घागरा आणि चोली असं तयार झालेली आहे आणि अजिंक्य पण तयार झालेत आहे. आता आम्ही निघतो आहोत शूटसाठी. तर मला कमेंट्स करून सांगा की आशूचा मेकअप तुम्हाला कसा वाटला. चला तर निघतो आहोत आता शूटसाठी. बाय मंडळी, आपण आलो आहोत आपल्या आजच्या लोकेशनवर, जे की आहे गंगापुरी वाईचाच घाट. आणि छान लोकेशन आहे, खूप मस्त वाटते, तुम्ही ते बघू शकता. आपली ही कृष्णा नदी आहे आणि हा पूर्ण घाट आहे आणि खूप सुंदर असं म्हणजे इथलं सुद्धा वातावरण आहे आणि फोटोसाठी खूप छान आहे. म्हणजे इथे खूप छान फोटोज क्लिक करू शकतो. हे असे मध्येच काय याला म्हणतात मला माहित नाही, बुरुज बुरुज वगैरे आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण म्हणजे फोटो घेऊ शकतो. शिवाय पायऱ्या पण आहेत, त्याच्यामुळे त्याच्याकडेने पण शूट करू शकतो. आणि पुढेच आपल्याला दिसत असेल आपला महागणपतीचा कळस दिसतोय, मंदिर दिसतंय. आणि आपल्या आशुताई रेडी आहेत, आता त्यांचं फोटोशूट चालू झालेलं आहे. खूप छान आहे वडाचं झाड, किती मोठं आहे. आणि हा पूर्ण घाट मोकळा आहे. लोकांनी वाकडा धुवून इथे वाळत घातलेले आहेत. <laughs> पण भारी, खूप छान वाटतंय. सेम मेनवलीच्या घाटासारखाच आहे, तसंच आहे. मी पण फर्स्ट टाइमच आले इथे. सुंदर लोकेशन आहे, वाव, मस्तच. जुना दरवाजा, जुन्या भिंती, छान असा तटबंद, तिथे मोठी कमान. आणि नवरदेव, नवरदेव उन्हात उभे राहू नका. बघा जोडी कशी चालली. अरे वा वा वा, हा हा, लवकरच बंधनात. मस्त असं लोकेशन. आणि इथे आता चालू आहे आशूचं फोटोशूट. तर इथे बघू शकता, मी मगाशी तुम्हाला जे बुरुज दाखवलेलं त्याच्यावर आशू बसलेली आहे. आणि खूप छान आहे लोकेशन आणि इथे फोटोजसुद्धा खूप छान निघतात. फोटोशूट अजून चालूच आहे, आता कपल शूट चालू झालेला आहे.
वर जा.
चला, आमचा फोटोशूट झालेला आहे आणि आम्ही आता निघालो आहोत घरी. खूप ऊन होतं, त्याच्यामुळे थोडंसं उन्हात फोटोशूट केलं आणि झालंय सो सो. आशुताई कंटाळलेल्या आहेत. आता मस्तपैकी काहीतरी थोडीशी पेटपूजा करतो आणि मग निघतो घराकडे.
कुठं तर.
ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
चारी श्रमले परंतु न बोलले काही, नाही विवाद करिता पडलो. आताच आरती करून आलो आहोत आणि बाकीचे जेवायला बसले आहेत. तर मी निघाली आहे चौकातच म्हणजेच मंडळाकडे. ढोले जीवनचा डाव पडलेला आहे, तर त्यासाठी तिकडे निघाली आहे. तर बाकीचे नंतर येतील, मी आता पुढे निघाली आहे. चला तोपर्यंत सुरुवात करूयात आणि जे आले असतील ते आपल्याला पाहायला मिळेल. आणि ढोले जिम चालू झालेला आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. तर चला निघते आहे मंडळाकडे.
पाय जवळ टाकायला लागते.
नुसतं असं पंजावर असं टेकवायचं.
आम्ही आत्ताच आलो आहोत. छान अशा लेझिम, लेझिम नाही, डाव खेळून आलो आहोत. आणि आमचा स्नोवा, स्नोवा बघा कशी, कोणी,
आईने किती स्नॅप टाकल्यात आईनी.
अच्छा बघा कशी खेळते. अलबड अलबड,
इथनं तरी बघायचं दुसरा रस्त्यावर.
सोड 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 सोड, पडली. थांब, अडकलं बापू. हां, तर मस्त सडाव झालेला आहे आणि आजचा दिवससुद्धा खूप छान गेलेला आहे. आशूचा मेकअप केला होता आणि डा दांडिया लुक केला होता मस्तपैकी आणि छान फोटोशूटही केलं. अजिंक्यही आले होते, त्याच्यामुळे मग दोघांचंही थोडंसं कपल शूट केलं आणि खूप छान झालं. तुम्ही तर आता पाहिलाच आहे व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या आधीच. आणि तुम्हाला कसं वाटलं फोटोशूट आणि तिचा मेकअप मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, महत्त्वाचं खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.